वेगळ्या सूचना करताय. दत्ताभाऊनी जर सांगितलं ते नियोजनवाल्यांची तारेवरची कसरत असते दत्ताभाऊ, आणि आपण वेळोवेळी आमच्या गावासाठी अतिशय हे करताय. मी आमदार साहेबांनाच ही गोष्ट सांगणार होतो, परंतु आज आमदार साहेबांच्या वतीनं तुम्ही आमच्या समोर उपस्थित आलात. मी सांगतो की आमचं सगळ्यात अगोदरचं जे काम असेल दत्ताभाऊ, हा जो रस्ता दिसतोय आपल्या समोर, ह्या झाडापासून त्या झाडापर्यंत किमान पन्नास ते साठ फूट आणि ह्या खांबापासून पलीकडे पन्नास ते साठ फूट इथे संरक्षण भिंत आणि हे एवढं खाली येणारं सिमेंट कॉन्क्रिटीकरण रस्ता, एवढं सगळ्यात अगोदर तुम्ही काम कराल आमदार साहेबांच्या याला, हे मी असं तुम्हाला या ठिकाणी सांगतो. आणि या ठिकाणी देवराम शेठ लांडे यांना विनंती करतो, आपण या ठिकाणी सर्वांना मनोगत आपलं मनोगत व्यक्त करायचं.
अखंड हरिनाम सप्ताहाच्या निमित्ताने सर्व ग्रामस्थ, सर्व वारकरी, सर्व टाळकरी, सर्व माळकरी, पहिल्या प्रथम मी हडसर गावाला सलाम करतो की या वर्षी पूर्ण मंडप भरला आणि सर्व गाव एकत्र केल्याबद्दल सर्वच कार्यकर्त्यांना सर्वांनाच मी धन्यवाद देतो. एक आनंदाचा दिवस आहे आणि खऱ्या अर्थानं गेल्या वर्षी या ठिकाणी मंडप टाकला होता आणि यावर्षी स्लॅबचा मंडप झाला. दत्ताभाऊने उल्लेख केला, आदरणीय शरद दादा आणि मी खर तर घोडेगावरून ती फाईल हलत नव्हती. तो अधिकारी उगीच काहीतरी कारण सांगायचं. मी त्याला सांगितलं तुला फाईलवर पाठवायची का रट्ट खायचं? नाही म्हणलं रट्ट नको पाठवतो. त्यानावर पाठवली. वर जिल्हा परिषद थोडी तांत्रिक अडचण आली, शरददाचा फोन आला. या सगळ्या गोष्टी हा मंडप खरं तर गावकऱ्यांच्या आशीर्वादाने उभा राहिलाय. आणि गावकऱ्यांचा एक विशेष करून आज मला गाव एक झाला आणि सप्ताह एकत्र आला त्याबद्दल हा सभा मंडप मगाशी महाराजांनी सांगितला त्या सभा मंडपाला मध्ये कुठंच भीम नाही, कुठेच भीम नाही म्हणजे गाव एकत्र झालं म्हणून मध्ये भीम नाही, सरळ झालाय. आता सरळ आता हे गाव आहे. आता उशीर बरं झालेला आहे. तरुण मंडळांना वाहन फेर करायचे त्यांचं कर्तव्य आहे. तरुण मंडळी आता भोगावले, त्याच्यामुळे मी अधिक काय बोलणार नाही, पण निश्चितपणे सर्व समाजाला सलाम करेल, समाजाचा आभार मानेल. मी खरं तर पश्चिम भागाचा आमदार आहे, शरददादा जुन्नर तालुक्याचा आमदार आहे. मी पश्चिम भागाचा आमदार यासाठी म्हणलो की सातव्या फेरीपर्यंत हे बाजार पुढे होतो. माझ्या बरोबर कोणी पुढारी नव्हतं, पण माझ्या बरोबर समोर बसलेली जनता होती, हे मला मान्य करायचे. मी अडचण आलो तेव्हा इथं मग प्रचंड गर्दी होती. म्हटलं मला मतं भेटतात का नाही, पण सर्वात जास्ती मतं भेटली. आणि म्हणून निश्चितपणे या मताचा उपयोग मी जरी पडलो असेल, हे बघा पडायला काय अकरा पैकी दहा पडले, एक झालाय, ते दहा काय चांगले मोठे मोठे पडले. देवराम लांडे पडला म्हणजे काय विषयच नाही, पण मी पंचवीस हजार मतं घेऊन पडलोय, पंचवीस हजार.
आणि या टाळ्यात ना, या माझ्या विजयाच्या टाळ्यात मी खुशी खुशी आमदार आहे. प्रसंग कोणता असू द्या, ठीक आहे, शरददादांच्या नशिबामध्ये होता, शरद आमदार झाला, पण देवराम लांडे एकही पुढारी बरोबर नसताना पंचवीस हजार मतं घेतो आणि सातव्या फेरीपर्यंत पुढे जातो आणि तेराव्या फेरीपर्यंत पुढे जातो. हाच आपला विजय आहे. आणि मी कुठे मी सप्ताहाचं काय असो आणि या मंडप सभा मंडपामध्ये माझा खारीचा वाटतं दिनकर शिरगिरे साहेब, चांगले साहेब उपसरपंच, तुम्हाला मी धन्यवाद देतो. अत्यंत चांगलं काम केलं, अत्यंत एकीने गाव हा पुढे न्यायचा आहे आणि राजकारणाच्या विरोधात तुम्हाला या गावाची सेवा करायची आहे. उपसरपंच खर तर मोठे अधिकारी होते, दिनकर शिरगिरे असतील, आमचे मित्र अशोक बोत्रे असतील, सगळे मंडळी पाटील असेल, आमचा धनाजी पैलवान, आम्ही एकत्र कुस्त्या खेळलो. धनाजी पाटील कुस्ती आपण खेळलो, कुस्ती एखादी उकली तरी कुस्ती खेळायची नसते, गांधी दांड्या कधी फाडायचा नसतो. त्याच्यामुळे पैलवानाचं माझ्या अंगामध्येच रक्त पैलवानकीच आहे, त्याच्यामुळे पडलो काय आणि उठलो काय, पण सेवा ही कायमची राहील. आणि विशेष करून मी महिला मंडळाला धन्यवाद देतो. आजही बघा सत्तर टक्के महिला आणि फक्त तीस टक्के पुरुष आहेत, म्हणजे महिलांना महिलांसाठी जोरदार टाळ्या होता. हे शेवटी खुशी खुशी फक्त सगळा गाव एकत्र झालाय, तुम्ही एकत्र झालात, त्याच्यामध्ये आनंद आम्हाला आहे. थोड्याच काळामध्ये या तालुक्याचे विद्यमान आमदार आदरणीय शरद येणार आहेत, ते त्यांच्या जरी ज्या वेळेस येतीलच, बोलतीलच, पण निश्चितपणे मी पूर्व पश्चिम दादांना पण मी सांगितलं होतं, इथं हडसरला शिवरात्र होती आणि या शिवरात्रीमध्ये दादा बोलले होते, देवराम लांडे आमदार झाला तर मी हार घाली आणि मी आमदार झालो तर देवराम लांडेने हार घालावा. महाशिवरात्रीला इथं हडसरमध्ये आणि त्याच्या साक्षीला तुम्ही हात करता. असू द्या, राजकारणामध्ये मागे पुढे होत राहतं, पण माझी सेवा ही पश्चिम भागासाठी कायम राहील, आजही राहील, उद्याही राहील. पुढे वाघ जरी निघाला तरी मी दांडका घेऊन जातो, पैसे जरी बुडाले तरी मी दांडका घेऊन जातो. आजही माझ्या गाडीत दांडके, त्या दांडका फक्त अन्यायाच्या विरुद्ध लढण्यासाठी आहे, विनाकारण नाही. जिथं अन्याय होईल तिथं देवराम लांडे दांडका घेऊन जाईल. आणि म्हणून आपण जातीचा विषय नाही आहे इथं. मला सर्व जातींनी मतं दिल्या, पंचवीस हजार मतं म्हणजे खेळ आहेत का? आणि चार फेऱ्यामध्ये पुढे जायचं म्हणजे खेळ आहे का? का खेळ आहे वाघबारसीची? ते कुणाचंही काम नाही आणि ते तुम्ही मला दाखवून दिलंय. आणि म्हणून जोपर्यंत माझ्या जीवा जीवा आहे तोपर्यंत या पश्चिम भागाच्या जनतेची, सर्व जाती धर्मांची सेवा करणार अशा प्रकारचा शब्द मी या ठिकाणी तुम्हाला देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय आदिवासी, जय शिवराय.